आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य मूर्तीचं आगमन सोहळा संपन्न झाला. एकोणतीस तारखेला परंपरेनुसार येणाऱ्या शिवजयंती मिरजेत मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. आम्ही शिवभक्त संघटनेच्या वतीने शिवजयंतीनिमित्त दरवर्षी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी मिरवणूक काढण्यात येते. या मिरवणुकीत हजारो तरुण आणि महिला सहभागी असतात. याही वर्षी एकोणतीस तारखेला भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. या मिरवणुकीसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे येणार आहेत. आम्ही शिवभक्त संघटनेच्या वतीने भव्य आगमन सोहळा संपन्न झाला. महिलांचे ढोल पथक, लहान मुलामुलींचे लेझिम पथक पारंपरिक वेशभूषा परिधान करून आणि भगवे फेटे बांधून मोठ्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या. या आगमन सोहळ्यात छत्रपती शिवाजी महाराज यांची सिंहासनावर बसलेली भव्य मूर्ती आणि श्री प्रभू राम यांची मूर्ती होती. मिरजेतील शिवतीर्थपासून या मिरवणुकीला प्रारंभ झाला. या मिरवणुकीत घोडे, उंट सहभागी होते. यावेळी आम्ही शिवभक्त संघटनेचे अध्यक्ष, शिवसेना शिंदे गट, शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण सेना महाराष्ट्र राज्य मुख्य समन्वयक विकासदादा सूर्यवंशी, रवींद्र नाईक, सौ सोनल विकास सूर्यवंशी, गजानन मोरे, संजय वाले, आरती नवगिरी, अक्षय मिसाळ, विनायक सूर्यवंशी, उद्धव जाधव यांच्यासह मोठ्या संख्येने शिवभक्त उपस्थित होते.